जय शिवराय मित्रांनो, मी Kalidas Parthe आणि तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी गावाला आलो आहे. गावाला आलो आहे, आई नाही आहे, त्यामुळे आत्ता दळण दळायला चाललो आहे. मी दळण घेऊन जाणार, दळण दळणार आणि आजचा स्वयंपाक हा मलाच करायला लागणार आहे. आणि मी स्वयंपाक कसा करतो हे मी तुम्हाला दाखवतो, त्यामुळे आपला ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता दळण घेऊन जाऊया. आता दळण घेतलंय, दळण आता दळ दळून आणतो मी. आता असं घेतलंय, जाताना डोक्यावर घेणार आहे, त्यामुळं हसू नका. आपल्या घराचा बाजूचा परिसर, आता या मधल्या वाटेने इकडून दुकानावरती दळण दळाय जायला लागतं. चला तर आता ही मधली वाट पण दाखवतो मी तुम्हाला, बघून घ्या आपल्या गावाकडचं वातावरण कसं आहे पावसाळ्यात. पाऊस चालूच आहे, बाजूला भात लावलंय. तात्या किती येतं? हा किती येतं? एकच आहे का? मग एवढे सगळे येतोय, मला कधी भेटेल? आता आमच्या इथं सानिका दुकानदार बसली. कुठे तोंड दाखव तुझं, दिसतेस का? दिसतेस की आजच्या ब्लॉगमध्ये तू आहेस पण आपल्या नक्की.
आम्ही गेलो ब्लॉग काढाय.
हे आपलं दुकान आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मी स्वयंपाक कसा करतो ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता मला कॅमेरा इथे व्यवस्थित धरता येत नाही, पण मी नॉर्मल मी तुम्हाला दाखवतो. तर आता मी भाकरी टाकतोय, तर तुम्ही बघू शकता भाकरी कशा झाल्यात ते पण मला सांगा. आणि मी खूप वेळा भाकरी बनवल्यात आणि माझा जर स्वयंपाकाचा जर तुम्हाला अंदाज सांगायचा असेल तर मी फक्त दोन दिवसामध्ये स्वयंपाक करायला शिकलो आणि ते मला फक्त आईने शिकवले माझ्या. चला तर मी तुम्हाला दाखवतो आता मी कशा भाकरी केल्यात ते.
आता इथे एक थापली, अजून एक बनवायची आणि एक चुलीवरती टाकली. कशी झाली बघा, आता ती भाजते अजून. तर आपलं सकाळी सकाळी डब्याला काय म्हणून म्हटलं करावं, हे आपली गावाकडची चूल. ज्यावेळेस आपण शहरामध्ये बॅचलरमध्ये राहतो ना, त्यावेळेस आपल्याला घरच्या जेवणाची आठवण होते. मग कसं असतं, घरचं जेवण आपल्याला भेटत नाही, मग त्यामुळं मुलं काय करतात, एक छोटासा आपला गॅस घ्यायचा आणि स्वतः हाताने बनवून खायचं. आणि ही फक्त मुलं बॅचलर मुलांनाच असा स्वयंपाक करता येतो, बरोबर ना. मग बॅचलर मुले त्यांच्या जेवणाचे हाल होतात. खानावळीमध्ये काय एवढं चांगलं जेवण जेवण भेटत नाही, उत्तम दर्जाचे जेवण नसतं. त्यामुळे कुठे कच्च्या चपात्या, बेचव भाजी आणि आळणी कालवण, रस्सा वगैरे तर कधी चांगला लागतच नाही. मग कसं असतं, आपल्या हाताने केलेलं कधीही चांगलं, म्हणून बॅचलरमध्ये असं हाताने करून खायला लागतं. आणि खरंच आपल्या स्वतःला स्वयंपाक जमलाच पाहिजे, कारण कुठली वेळ कशी येईल सांगता येत नाही. आणि थोडाफार स्वयंपाक आपण केला तर काय हरकत आहे ना, थोडंफार आपल्याला सुद्धा जमलं पाहिजे, भविष्यात आपल्याला कुठेतरी उपयोगाला येऊ शकतं ते. त्यामुळे मला तर आता स्वयंपाक जमतो, त्यामुळे मला काय टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं. आता आपण सुकं घालतोय, भाकरी झाल्यात आपल्या आणि आता सुकं करायचंय. तर मित्रांनो, फायनली आपला स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि भाकरी पण केल्या, सुकं पण केलं. तर त्याच्यामध्ये आपले व्हिडिओ जर कोणाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे, तर आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.